नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यासवर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चार जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. आपल्याला सर्वप्रथम गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय चार जूनचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, हिंदी पत्रकारिता दिन कधी साजरा करण्यात येतो? तर उत्तर होतं तीस मे या दिवशी आपण साजरा करतो हिंदी पत्रकारिता दिन. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, नोमॅडिक एलिफंट सरावाची कितवी आवृत्ती एकतीस मे ते तेरा जून दरम्यान दोन हजार पंचवीस दरम्यान मंगोलियातील उलानबाटार येथे आयोजित केली जात आहे? तर ती सोळावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. नोमॅडिक एलिफंट सरावाची ही आवृत्ती आहे. मग आणखी थोडंसं त्या डिटेल पाहिलं तर त्याची मागील आवृत्ती सोळावी जुलै चोवीस मध्ये, सॉरी मित्रांनो, ही आवृत्ती सतरावी होती. ठीक आहे, ही आवृत्ती किती होती? सतरावी आहे, लक्षात ठेवा. आणि मागची आवृत्ती सोळावी जुलै चोवीस मध्ये उमेराई मेघालय येथे आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, ही जी आहे नोमॅडिक एलिफंट सराव होता कितवी? सतरावी आहे. ठीक आहे, यावर्षी भारतीय सैनिक सैन्याकडून पंचेचाळीस सैनिकांचा एक संघ सहभागी होत आहे, ज्यामध्ये बहुतेक सैनिक अरुणाचल स्काउटचे आहेत, जे एक विशिष्ट आहे ते इन्फंट्री रेजिमेंटचे आहेत, लक्षात ठेवा. तर तेरा मे ते एकतीस मे ते तेरा जून दरम्यान मंगोलियातील उलान बाटार येथे आयोजित करण्यात आली. ती किती होती? नोमॅडिक एलिफंट सराव सतरावी ती सरावाची आवृत्ती आहे. कितवी? सतरावी, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्र हो पाहतोय आपण, पीएम नरेंद्र मोदी आणि पॅराग्वेचे अध्यक्ष यांची द्विपक्षीय बैठक कोणत्या ठिकाणी झाली? तर उत्तर आहे नवी दिल्ली येथे झालेली आहे. ठीक आहे, पीएम नरेंद्र मोदी आणि पॅराग्वेचे अध्यक्ष सॅटियागो पेना पॉलिसिओस यांनी आज नवी दिल्ली येथे द्विपक्षीय बैठक घेतली. व्यापार, संरक्षण, आरोग्य, शेतीशी संबंधित मुद्द्यावर चर्चा केली. भारत आणि पॅराग्वे एकोणीसशे एकसष्ट मध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित केले, ज्यामुळे दोन्ही राष्ट्रांमध्ये गेल्या काही दशकापासून उबदार आणि मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले आहेत. पॅराग्वेचे अध्यक्ष कोण आहे? सॅटियागो पेना पॅलासिओस, लक्षात ठेवा. द्विपक्षीय बैठक नवी दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. तिसरा प्रश्न, ब्राझीलमध्ये होणाऱ्या अकराव्या ब्रिक्स संसदीय मंचात भारतीय संसदीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोण करेल? तर ओम बिर्ला करणार आहेत. ओम बिर्ला कोण आहे? आपल्या देशाचे लोकसभा अध्यक्ष आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. लोकसभा अध्यक्ष आहे. ठीक आहे, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला तीन ते पाच जून पंचवीस ब्राझिलिया ब्राझीलमध्ये अकराव्या ब्रिक्स संसदीय मंच होणार. ब्रिक्स देशांच्या संसदा एकत्र येऊन जगासमोरील प्रमुख मुद्द्यांवर जसे की अर्थव्यवस्था, शांतता, सुरक्षा, हवामान, आरोग्य, कृत्रिम बुद्धिमत्ता, चर्चा करू शकतील यासाठी हे आयोजन केले जाते. ब्रिक्स ही अकरा देशांचा एक आंतरराष्ट्रीय गट आहे. ठीक आहे, बघा ब्रिक्स हा काय अकरा देशांचा काय एक आंतरराष्ट्रीय गट आहे. त्यामध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण Africa, Egypt, Ethiopia, Indonesia, Iran, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती एवढे अकरा देश आहेत. स्थापना सोळा जून दोन हजार नऊ रोजी झाली. पहिली शिखर परिषद रशियामध्ये झाली सोळा जून दोन हजार नऊ रोजी झालेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कोणत्या शहरात विकसित कृषी संकल्प अभियान सुरू केला आहे? तर तो भुवनेश्वरमध्ये केलेला आहे. भुवनेश्वर कोणाची राजधानी आहे? ओडिशाची राजधानी लक्षात ठेवा भुवनेश्वर आहे. मुख्यमंत्री मोहन चरण मांझी आहेत, राज्यपाल हरिबाबू कंबापती आहे. ठीक आहे, कंभमपती आहेत, लक्षात ठेवा. पाचवा प्रश्न पाहतोय आपण मित्र हो, लक्षात ठेवा दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार किती परिचारिकांना देण्यात आला आहे? ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार किती परिचारिकांना देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे पंधरा परिचारिकांना देण्यात आलेला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात एक कार्यक्रमात पंधरा परिचारिकांना नॅशनल फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार प्रदान केला. हा पुरस्कार आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने नोंदणीकृत केला आहे. परिचारिका सोयिनी, सहाय्यक परिचारिका सोयिनी आणि महिला आरोग्य अभ्यागतांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. स्वयंसेवी क्षेत्रात सेवा प्रदान करणे यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. सुरुवात झाली एकोणीसशे त्र्याहत्तर आणि बक्षीस असतं एक लाख रुपये. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार पंधरा महिलांना देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, परिचारिकांना. सहावा प्रश्न, पूर्ण कार्यात्मक साक्षरतेचा दर्जा प्राप्त करणारे गोवा हे कितवे राज्य बनले आहे? जर आपण नीट पाहायला गेलं गोवा हे दुसरे राज्य बनलेले आहे. ठीक आहे, पूर्ण कार्यात्मक साक्षरता दर्जा प्राप्त करणारे गोवा हे मिझोरम नंतर दुसरे राज्य बनले आहे. जर आपण टोटली विचार केला तर केंद्रशासित प्रदेश आणि प्लस राज्यांचा विचार केला तर गोवा हे तिसरे राज्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉइंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. गोवा हे कितवं राज्य मित्र हो? तिसरं राज्य होऊ शकतं असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, आता एक सिंपल आहे की एखादं संपूर्ण राज्य नाही का तर तो पूर्ण साक्षरता दर्जा प्राप्त करतो म्हणजे काय करतो, याची डेफिनेशन काय सर? एखाद्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात लोकसंख्या जेव्हा पंच्याण्णव टक्के लोकसंख्या, किती मित्रांनो, नाईन्टी फाय पर्सेंट लोकसंख्या लक्षात ठेवा, पंच्याहत्तर टक्के लोकसंख्येमागे कार्यक्षम साक्षर होते तेव्हा त्याला पूर्णपणे कार्यक्षम साक्षर मानले जाते. म्हणजे पंच्याण्णव टक्के एखाद्या राज्याची लोकसंख्या जर साक्षर झाली असेल तर त्याला शंभर टक्के साक्षर राज्य म्हणून आपल्याला मानलं जातं, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, I N S Tarini कोणी बांधली? तर गोवा शिपयार्ड लिमिटेडने ती बांधलेली आहे, लक्षात ठेवा. I N S Tarini कोणी बांधली मित्र हो? तर लक्षात ठेवा गोवा शिपयार्ड लिमिटेडने बांधलेली आहे. आठवा प्रश्न आपण बघतोय, भारतातील पहिले ए आय आधारित विशेष, लक्षात ठेवा, भारतातील पहिले ए आय आधारित, काय प्रश्न विचारलाय, ए आय आधारित विशेष आर्थिक क्षेत्र ए I says कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? मित्रांनो ए आय साठी खूप पॉईंट महत्वाचा आहे की ए आय साठी एक विशेष आर्थिक क्षेत्र असे ठिकाण स्थापन करण्यात आले पहिलं आहे, तर ते कोणत्या राज्यात आहे आपल्याला विचारलेलं आहे, लक्षात ठेवा. खूप सुंदर प्रश्न, कारण की असे प्रश्न पेपरला येऊ शकतात. तर उत्तर आहे छत्तीसगड राज्याने सुरू केलेलं आहे. कोणी? छत्तीसगड. ए आय म्हणजे अल म्हणजे ए आय बोलू आपण मराठी त्याला अल, आणि इंग्लिशमध्ये त्याला आपण ए आय बोलू. A I based special economic zone म्हणजे ए I says स्थापन केले जाईल. केंद्र देशातील पहिले डिजिटल हब म्हणून विकसित होईल. एक लाख जीपीयू म्हणजे ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट बसवण्याची योजना आहे. चार उच्च कार्यक्षमता डेटा सेंटर बांधण्याची योजना आहे. गुगल असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, है ना, ए डब्ल्यू एस असेल, मेटा असेल, यासारख्या परदेशी कंपन्या येथून त्याचे ए आय आणि डेटा ऑपरेशन चालवतील अशी अपेक्षा आहे. छत्तीसगडमधील नवा रायपूर येथे भारतातील पहिले ए आय आधारित विशेष आर्थिक क्षेत्र सुरू करण्यात येणार आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पहिले ए आय आधारित विशेष आर्थिक क्षेत्र खूप महत्वाचा प्रश्न मित्रांनो, तो छत्तीसगड राज्यात सुरू होत आहे. नववा प्रश्न, कोणत्या राज्यात नाट्यांजली महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? मित्र हो, प्रश्न असा विचारलाय, कोणत्या राज्यामध्ये नाट्यांजली महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? तर ते तमिळनाडूमध्ये करण्यात आलेलं आहे. काही इतर फेस्टिवल किंवा महोत्सव आपण पाहूया. हेमिस फेस्टिवल लडाखमध्ये आहे, योशांग महोत्सव मणिपूरमध्ये आहे आणि शिरोई लिली महोत्सव मणिपूरमध्ये आहे, चेरा ओबा उत्सव मणिपूरमध्ये आहे, गीता महोत्सव हरियाणामध्ये, पुष्कर फेअर आणि जैसलमेर डेझर्ट फेस्टिवल राजस्थानमध्ये, बिकानेर उंट महोत्सव राजस्थानमध्ये, मा मोढेरा नृत्य महोत्सव गुजरातमध्ये, सोनापूर जत्रा बिहारमध्ये, सरहुल महोत्सव झारखंडमध्ये, हरेली आणि चेरा चेरा उत्सव छत्तीसगड, नागा मिरची महोत्सव नागालँडमध्ये, परशुराम कुंड मेळा अरुणाचल प्रदेशमध्ये, समक्का सारक्का महोत्सव तेलंगणामध्ये आणि बुथुकुम्मा महोत्सव तेलंगणामध्ये फुलांचा महोत्सव असतो. मित्रांनो, सगळे आपल्याला फेस्टिवल माहीत असणं आवश्यक आहे. कोणत्याही पेपरला कसाही प्रश्न पडला तर आपल्याला तो माहीत असला पाहिजे. मग नाट्यांजली महोत्सव कुठं? तमिळनाडूमध्ये आहे, लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे, ओके, आपण पुढे जाऊया. दहावा प्रश्न, पीएम मोदी यांनी नुकतेच उद्घाटन केलेल्या घाटा घाटमपूर औष्णिक वीज प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? घाटमपूर औष्णिक वीज वीज प्रकल्प उत्तर प्रदेश राज्यात आहे. अलीकडे पीएम नरेंद्र मोदी युपीतील कानपूर जिल्ह्यात सहाशे साठ मेगावॅट युनिट एक चे उद्घाटन केले.
एकूण तीन युनिट्स, प्रत्येकी सहाशे साठ मेगावॅट, एकूण क्षमता एकोणीसशे ऐंशी मेगावॅट. उर्वरित दोन युनिट्स पंचवीस सव्वीस पर्यंत कार्यरत होतील आणि एकूण खर्च एकवीस हजार सातशे ऐंशी पॉईंट चौऱ्याण्णव कोटी. म्हणजे या राज्याने खूप मोठा खर्च केला लक्षात ठेवा, जेणेकरून पुढे त्याला यूज व्हावं. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, wealth intelligence firm Henley of पार्टनरच्या अहवालानुसार भारतात सर्वात श्रीमंत शहर कोणते आहे? आता विचारलं कुठं, भारतातलं सर्वात श्रीमंत शहर तर ते मुंबई आहे असं मानलं जातं. ठीक आहे, कुठल्या wealth intelligence firm Henley and पार्टनरच्या अहवालानुसार. बारावा प्रश्न, टाटा एअरबस भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर लक्षात ठेवा, असा प्रश्न आपल्याला विचारलाय, कोणत्या राज्यात स्थापन केली जाणार? तर उत्तर आहे कर्नाटकमध्ये स्थापन केली जाणार आहे. तेरावा, स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पंचवीस कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पंचवीस, तर लक्षात ठेवा जलशक्ती मंत्रालयाने सुरू केले आहे. चौदावा प्रश्न, दोन जून हा दिवस कोणत्या राज्याचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर उत्तर आहे तेलंगणा राज्याचा दोन जून हा दिवस साजरा केला जातो. तेलंगणा भारताचे एकोणतीसावे राज्य दोन जून चौदा रोजी अस्तित्वात आले. हैदराबाद तेलंगणाची राजधानी असून ती आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचे सहकारी राजधानी म्हणून दहा वर्षासाठी निश्चित करण्यात आली आहे. तेलंगणा राज्याची निर्मिती आंध्र प्रदेश पुनर्गठन अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत झाली, लक्षात ठेवा. म्हणून तेलंगणा हे एकोणतीसावे राज्य बनले असं आपल्या देशात आहे. दोन जून दोन हजार चौदा रोजी अस्तित्वात आलेलं आहे. परंतु आता जर पाहिला गेलं तर जम्मू काश्मीरचे दोन भाग झाले दोन, म्हणून लक्षात ठेवायची गोष्ट एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. भारतात सध्या अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत हे आपल्याला लक्षात असावं. ठीक आहे. पंधरावा प्रश्न, नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा पंचवीस कोणत्या खेळाडूने विजय मिळवला आहे? तर डी गुकेश यांनी विजय मिळवला आहे आणि मॅग्नस कार्लसन हा उपविजेता ठरलेला आहे. यांचा पराभव झाला लक्षात ठेवा आणि विजेता जो आहे तो कोण आहे? डी गुकेश आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. नॉर्वे बुद्धिबळ पंचवीसच्या स्पर्धेच्या सहाव्या फेरीत है ना डोम राजू गुकेशने, डी राजू म्हणजे डोम राजूने मॅग्नस कार्लसन व डी गुकेशने शांततेत विजय मिळवला आणि आपण सक्सेस झालेले आहे. बघा डीचा फुल नेम काय? डोम राजू, लक्षात ठेवा. सोळावा प्रश्न, टाटा एअरवेज भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर कर्नाटक राज्यात उभारणार आहे. सतरावा, ओकालीचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शुभमन गिलची निवड करण्यात आलेली आहे. आता शुभमन गिल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढं क्रिकेटर आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन, मित्र हो, आपण पाहतोय नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. हा, रोहित शर्माने I P L मध्ये किती षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर तीनशे षटकार मारण्याचा विक्रम केला आहे. एकोणीसवा इंडिया मोबाईल काँग्रेसची कितवी आवृत्ती नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती? तर ती नववी आवृत्ती होती. किती होती? नाईन्थ नंबरची आवृत्ती होती, लक्षात ठेवा. विसावा वोग आय वेअरने भारतातील नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणत्या अभिनेत्याची नियुक्ती केली आहे? तर शाहिद कपूरची नियुक्ती केली आहे. आणि आजचा सर्वांचा इंटरेस्टवाला प्रश्न आपल्या सर्वांना माहीत असेल, पण नक्की कमेंट करा. I P L पंचवीसचा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? Royal Challenge Bangalore, Punjab Kings eleven, Mumbai Indians यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये हे उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.